नमस्कार मित्रांनो, असं ऐकलं आहे की राहुल गांधींचं सरकार 2029च्या पूर्वीच सत्तेत येणार आहे, सरकार बनणार आहे. कारण नरेंद्र मोदींचं सरकार 5 वर्ष पूर्ण राहणार नाहीये. देशात काहीतरी मोठा भूकंप होणार आहे अशी चर्चा सातत्याने इंडिया आघाडी चालू असते. आता जर राहुल गांधींचं सरकार येणारच असेल तर त्यामध्ये परराष्ट्र मंत्रीपद महाराष्ट्रातल्या अंबादास दानवेंना द्यावं अशी माझी नम्र विनंती आहे. भावी पंतप्रधान, इथल्या भावी पंतप्रधानांना राग येणार नाही असं वाटतंय, कारण त्यांनी आता पंतप्रधान पदाचा हट्ट सोडून दिलाय. पण भावी पंतप्रधान राहुल गांधींना नम्र विनंती आहे की तुमचं जेव्हा सरकार बनेल तेव्हा त्या सरकारमध्ये परराष्ट्र मंत्रीपद अंबादास दानवेंना दिलं पाहिजे. कारण नितेश राणेंना त्यांनी ज्या प्रकारे निरुत्तर केलेलं आहे आपल्या परराष्ट्र धोरणाची चमक दाखवून, ते बघता या पदासाठी, अर्थात राहुल गांधींच्या मंत्रिमंडळात लोकही सगळे त्याच ताकदीचे पाहिजेत, त्या टॅलेंटचे असले पाहिजेत आणि त्यामुळे दुसरं कोणी याच्यासाठी योग्य असेल असं मला वाटत नाही. आधी विषय काय तो समजून घ्या. नितेश राणे महाराष्ट्रभर फिरतायत, कर्नाटकात आज तर खरं ते कर्नाटकात आहेत आणि आज समस्त हिंदू समाज नितेश राणेंकडे, महाराष्ट्रातला हिंदू समाज नितेश राणेंकडे आशास्थान म्हणून बघतोय. कारण उबाठा सेनेचे लोक आझान पटण स्पर्धा, टिपू सुलतान उद्यान यात सगळ्यात अडकलेले आहेत. एकनाथ शिंदेचे लोक बुरखा वाटप करतायत आणि त्यामुळे बाकीचे महाराष्ट्र भाजपात फार हिंदुत्वाचं त्यांना काही देणं घेणं नाहीये आणि त्यामुळे हिंदुत्ववादी विचारसरणीचे लोक नितेश राणेंकडे आशास्थान म्हणून बघतायत. आता नितेश राणेंनी काही जरी बोललं तरी उबाठा सेनेतल्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना प्रचंड संताप होतो. ते नितेश राणेंची अतिशय असभ्य भाषेमध्ये खिल्ली उडवतात. समाज माध्यमांवर ही वॉली चालू असते, इकडनं तिकडे, तिकडनं तिकडे. नितेश राणेंनी कुठे भाषण केलेलं माहिती नाही, पण त्या भाषणाचा एक व्हिडिओ सगळीकडे व्हायरल होतोय. त्याच्यात त्यांनी हिंदू समाजाला आवाहन केलेलं आहे की व्यवहार करताना सजगपणे व्यवहार करा. आपण एखादी गोष्ट खरेदी करतोय, त्याचं नाव आशिष असेल पण तो खरा अब्दुल नाही ना, याची खातरजमा करा. त्याच्यासाठी आधार कार्ड चेक करा. आपलं घर विकताना 4 पैसे जास्त मिळतात म्हणून, घर विकताना, दुकान विकताना 4 पैसे जास्त मिळत आहेत म्हणून मुस्लिम समाजाच्या कुणाला तरी तुम्ही विकू नका, हिंदूंशी व्यवहार करा.
अर्थात याच्यावर टीका होणं स्वाभाविक आहे. अनेकांच्या सेक्युलर स्वप्नांचा चक्काचूर याच्यामुळे होणं स्वाभाविक आहे आणि त्याच्यामुळे नितेश राणेंवर तात्काळ टीका सुरू झाली की हे देशाचं सेक्युलर वातावरण बिघडवायचा प्रयत्न करतायत, हे फॅसिस्ट विचारसरणीचा प्रचार करतायत. नितेश राणेंचं म्हणणं काय होतं ते समजून घेणं आवश्यक आहे की ज्या प्रकारे मुस्लिम समाज संघटितपणे वागतो, हे खरं तर एखाद्या घटनेनी सेक्युलर आणि लोकशाही देशात सगळेच जर कायदे पाळणारे असले, सगळेच जर संविधानाचं औचित्य आणि मान ठेवणारे असले तर खरं तर अशा गोष्टींची गरजच पडली नसती. व्यवहार करताना त्याची जात कुठली, धर्म कुठला, लिंग कुठलं, पंथ कुठला, या सगळ्या गोष्टीची विचार करायची गरजच पडली नसती. पण ज्या संघटितपणे मुस्लिम समाज अनेक बाजारपेठांमध्ये एक एक करत सगळी दुकानाच्या दुकानं ताब्यात घेतात, सोलापूरसारख्या शहरांमध्ये अनेक ठिकाणी अनेक मोहल्लेच्या मोहल्ले एक एक घर घेऊन, म्हणजे घरं विकत घ्यायची आणि मधल्या दोन घरांमधल्या हिंदू समाजाच्या किंवा अन्य समाजाच्या कोणाला तरी ती जागा सोडायला भाग पडायचं किंवा किमती पाडून त्या जागा विकत घ्यायच्या, अशा प्रकारच्या गोष्टी चालू आहेत. अनेकदा ही पण गोष्ट उघडकीस आलेली आहे की दुकानाचं नाव हिंदू आहे पण आतमध्ये व्यापार करणारा दुसरा आहे. त्याच्यामध्ये स्वतःच्या नावाने व्यापार करायला काही हरकत नाही आहे, पण स्वतःच्या नावाने दुकान न चालवता, व्यापार न करता वरती हिंदू देवदेवतांचं नाव देऊन वेगळ्या धर्माचे लोक दुकान चालवतात, ही गोष्ट समोर आलेली आहे. त्याच्यावर राजकारण करायचं नाही करायचं ही वेगळी गोष्ट आहे, पण याला तुम्ही उत्तर कसं देणार? नितेश राणेंचं म्हणणं आहे की हिंदू साधे भोळे असतात, आपल्याला आपल्याच धर्मग्रंथ वाचलेले नसतात, आपल्याच पौराणिक कथा माहिती नसतात आणि त्यामुळे आपण खूप भोळेपणाने अन्य धर्मांवरही विश्वास ठेवतो. एकेश्वरवादी धर्म आहे, त्यांच्या दृष्टीने फक्त त्यांचा धर्म हा सत्यधर्म असतो, बाकी सगळं पाखंड असतं. बाकीचे एकेश्वरवादी धर्म जुडाइझम आणि ख्रिश्चॅनिटी काळाच्या ओघात त्यांनी आधुनिकतावाद स्वीकारला आणि त्यांनी एक नवीन सेक्युलर अशी रचना त्यांनी स्वीकारलेली आहे. पण मुस्लिम जगात मात्र अनेक ठिकाणी आजही मूलतत्ववाद फणावर काढून उभा राहतो. त्यांचे मौलवी, त्यांचे धर्मगुरू उघड उघड सांगतात की मुसलमानांचं कर्तव्य आहे की जे काफीर लोक आहेत, म्हणजे त्यांच्या दृष्टीने हिंदू लोक काफीर आहेत, म्हणजे जे निर्गुण निराकार आणि एकच ईश्वर मानत नाहीत किंवा त्या ईश्वराचे शेवटचे प्रेषित प्रेषित मोहम्मद यांना मानत नाहीत, त्या सगळ्यांना एकतर इस्लाममध्ये त्यांचं धर्म परिवर्तन करणं किंवा त्यांना ठार मारणं हेच त्यांच्या दृष्टीने जगात शांततेसाठी एकमेव उत्तर असतं. सगळेच्या सगळे मुसलमान असे असतात का? नाही, पण एक हा प्रभाव असलेले लोक आजही समाजात दिसतात. आजच मी टिटवाळ्याला गणपतीला जात होतो, बाजूलाच एक माणूस बसलेला, तो ओटोमन साम्राज्याचा त्याला कोणत्या तरी मौलवीनी काय सांगितलं, म्हणजे ओटोमन साम्राज्याचा व्हिडिओ कशा प्रकारे त्यांनी साम्राज्य विस्तार केला हे तो मोबाईलमध्ये हिंदीमध्ये बघत होता. म्हणजे याचा अर्थ स्पष्ट आहे की तुर्कीसारखे देश त्यांच्या विचारसरणीचा इस्लाम भारतात पसरवायला या सगळ्या गोष्टी करतायत, इस्लामवाद भारतात आणतायत. आणि असं जेव्हा होतं, कधी सौदी असतो कधी तुर्की असतो, तेव्हा त्याला प्रत्युत्तर कसं द्यायचं याचा विचार करणं आवश्यक असतं. एरवी नाही तर खरं या गोष्टींचा विचार केला नसता. पण ज्या पद्धतीने युरोपातल्या अनेक देशामध्ये लोकसंख्येचं एक समीकरण बदलत आहे, भारतात समीकरण बदलत आहेत, अनेक शहरांमध्ये अनेक गावांमध्ये समीकरण बदलत आहेत, अशा परिस्थितीत हिंदूंनी असा विचार केला तर तो एक राजकीय रणनीतीचा भाग असू शकतो. पण आता विषयाकडे येऊया, 7 मिनिटांनंतर विषयाकडे येऊया. त्याला उत्तर देताना आपले विरोधी पक्षनेते म्हणजे देशातले विरोधी पक्षनेते राहुल गांधी, महाराष्ट्राचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी जे एक उत्तर शोधलेलं आहे आणि खरं तर नितेश राणेंना जो प्रश्न विचारलेला आहे, ओके मी त्यांचं ट्विट वाचून दाखवतो. ओके ठीक आहे, मग या प्रश्नांची उत्तरं द्या नितेश राणेजी. बघा, नितेश राणेंना जी म्हटलंय, मान दिलेला आहे, बाकीचे नाही तर त्यांच्या पक्षातले लोक वाटेल तसे बोलत असतात, पण अंबादास दानवेंनी नितेश राणेंना मान दिलेला आहे. पहिला मुद्दा, हिंदुस्थान आणि अरब राष्ट्रांमधील व्यापाराची उलाढाल 162 मिलियन US dollar आहे. त्यांच्याकडून तेल घेणे बंद केल्यावर आपण बैलगाडीत फिरणार आहात का? हा प्रश्न 1950 आणि 60च्या दशकात काँग्रेसचं सरकार विचारायचं जेव्हा कोणी मागणी करायचं की भारत इस्रायलशी संबंध का प्रस्थापित करत नाहीये, त्याला जे तीन मुद्दे उत्तरात यायचे तेच तीन मुद्दे अंबादास दानवेंनी केलंय. सगळ्यात पहिली गोष्ट, भारत आणि अरब देशांमधला व्यापार 16.2 कोटी डॉलर नाहीये. फक्त UAE बरोबर, संयुक्त अरब अमिराती बरोबरचा आपला व्यापार 85 अब्ज डॉलरच्या वरती गेलेला आहे. मग यांना 16 कोटी डॉलर कोणी सांगितलं मला कल्पना नाही, म्हणजे कदाचित 1960 सालच्या पुस्तकातनं त्यांनी काय आकडेवारी काढली असेल माहिती नाही, कदाचित त्यांना मिलियन आणि बिलियन यातला फरक कळला नसेल त्यांना, म्हणजे त्यांच्या ज्यांनी त्यांच्या नावाने ट्विट केलं कदाचित 162 बिलियन असेल, मिलियन, पण त्यांनी मिलियन लिहिलंय म्हणजे 1000 पट जास्त आहे, 1000 पट, पण यांनी लिहिलंय 16.2 कोटी डॉलर, 162 मिलियन डॉलर. त्यांच्याकडनं तेल बंद केल्यावर आपण काय बैलगाडीत फिरणार आहोत का? सांगायचा मुद्दा हा की त्यांच्याकडनं तेल बंद होणार नाहीये.
जर तेल बंद होणार असतं तर अफगाणिस्तानमध्ये आणि इराकमध्ये युद्ध लादणाऱ्या अमेरिकेलाही त्यांनी तेल विकलं नसतं. पण सगळ्यात जास्त तेल आखाती देश अमेरिकेला विकतात. ज्या अमेरिकेने सिरिया असेल, इराक असेल, अफगाणिस्तान असेल इथे युद्ध केलं, इराक आणि कुवैतमधल्या युद्धात सहभाग घेतला, मग ते अमेरिकेला कसं तेल विकतात? पण म्हणून म्हणलं ना, राहुल गांधींची पाठशाळा असते, त्याच्यात त्यांचे मंत्री पण राहुल गांधींसारखेच पाहिजेत. आणि बैलगाडीत बसायची वेळ आपल्यावर एवढ्यात येणार नाहीये. आपण आत्ता जवळपास 40% तेल रशियाकडनं आयात करतोय. बाकीचेही देश आहेत, हे खरं आहे की तेल उत्पादक अमेरिकेकडनं आपण तेल मोठ्या प्रमाणावर आयात करतोय, हे खरं आहे की 50%पेक्षा जास्त तेल हे मुख्यतः आखाती अरब देशांकडनं आहे. पण तिथेच दुसरा मुद्दा आहे, तो बा जाऊ दे. दुसरा मुद्दा अंबादासांचा आहे की आखाती राष्ट्रात राहणाऱ्या 70 लाख आपल्या देशबांधवांना नोकरीतून कमी करण्याचा निर्णय तिकडे घेतला गेला तर ही बेरोजगारांची फौज कुठे नेणार आहात? हे नितेश राणेंना अंबादास दानवे विचारतायत. म्हणजे शेख मोहम्मद बिन झायेद अल नहायान, UAEचे अध्यक्ष राजे, MBS Mohammed bin Salman, Saudi अरेबियाचे पंतप्रधान, या सगळ्यांनी ठरवलं की बस खूप झालं, आपल्याकडच्या भारतीय लोकांना काढून टाकायचं, तर त्या बेकारांची फौज कुठे नेणार हा प्रश्न अंबादास दानवे नितेश राणेंना विचारते. तिसरा प्रश्न आहे, हिंदुस्थानला लागणारे 60% क्रूड ऑइल आखाती राष्ट्रे पुरवतात, मग ही तूट कुठून भरून काढणार आहात? गल्लीत डझनभर केळी विकत घेणे आणि देश चालवणे यात फरक आहे. ज्या दिवशी तुम्हाला हे कळेल तेव्हा तुम्ही कदाचित असे बोलणार नाहीत, असा सल्ला अतिशय नम्रपणे अंबादास दानवे यांनी नितेश राणेंना दिलेला आहे. आता पहिला मुद्दा तर मी सांगितला, भारत UAE व्यापार 16 कोटी डॉलर नाहीये, 16,000 कोटी, त्याच्याही वरती, त्याच्याहून जास्त आहे, 162 अब्ज डॉलर, 16,000 कोटी डॉलर इतका आहे, त्याच्याहून जास्त असेल माझ्या माहितीप्रमाणे. दुसरी गोष्ट, जर एवढेच आखाती राष्ट्रांचं महत्त्व होतं तर मग भारताचे पंतप्रधान म्हणजे डॉक्टर मनमोहन सिंग, राजीव गांधी, इंदिरा गांधी हे सगळे या आखाती देशांना का गेले नाहीत? जायला हवं होतं ना. नरेंद्र मोदी जेव्हा UAEला गेले, जेव्हा सौदी अरेबियाला गेले, जेव्हा ओमानला गेले, जेव्हा पॅलेस्टाईनला गेले, जेव्हा जॉर्डनला गेले, अनेक देशात भारतीय पंतप्रधान कुठे 28 वर्षांनी, कुठे 22 वर्षांनी, कुठे 25 वर्षांनी. म्हणजे ज्या देशांशी आपले संबंध अतिशय महत्त्वाचे आहेत, जे तुटतील अशी धमकी अंबादास दानवे नितेश राणेंना देतात, त्या देशांना काँग्रेसच्या राजवटीत भारतीय पंतप्रधानांनी भेटच दिली नव्हती. आणि मोदी इतके वेळा मोदींनी भेट दिलेली आहे. UAEला तर ते अगदी कदाचित गुजरातला कमी वेळा गेले असतील, एवढ्या वेळा UAEला गेल्या काही वर्षात गेले असतील. सांगायचा मुद्दा हा की UAEचे अध्यक्ष MBZ Narendra मोदींचा उल्लेख माझा मोठा भाऊ असा करतात. इंदिरा गांधींना भाऊ कोण म्हणायचं? यासर अराफत, सद्दाम हुसेन, हे असे लोक म्हणजे जे जे दहशतवादी किंवा ज्यांनी अशा प्रकारची कृत्य केली होती हे लोक तेव्हा त्यांना भाऊ भाऊ मानायचे. MBZनी मनमोहन सिंगना भाऊ नाही म्हणलं, राहुल गांधींना भाऊ नाही म्हणलं, अंबादास दानवेंनाही भाऊ नाही म्हणलं. भाऊ कोणाला म्हटलं? नरेंद्र मोदींना. आणि ते मानायचं कारण म्हणजे UAEला आणि सौदी अरेबियाला माहिती आहे की त्यांच्या देशात शांतता आणि सुव्यवस्था नांदते ती केवळ आणि केवळ भारतीय लोकांमुळे. हल्ली ते पाकिस्तानी लोकांना जास्त उभं करत नाहीत त्यांच्या धर्माचे असून, कारण त्यांना माहिती आहे हे पाकिस्तानचे लोक आपण जास्त संख्येने घेतले तर ते काय धुमाकूळ घालू शकतात. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, ते भारतातल्या आणि पाकिस्तानमधल्या मुसलमानांना बरेच जण मुसलमान मानतच नाहीत, ते त्यांना हिंदू मानतात. इकडे चहापेक्षा किटली गरम प्रवृत्तीचे लोक आहेत जे थेट स्वतःला प्रेषित मोहम्मदांचे वंशज वगैरे मानतात. पण हे अरब लोक भारतीय लोकांना भारतीयच मानतात, कारण त्यांच्या दृष्टीने भारतातले मुसलमान पण पूर्वीचे हिंदूच होते. जर तसं नसतं तर त्यांनी नरेंद्र मोदींना आखाती देशात येऊच दिलं नसतं, गुजरातचे दंगे केले वगैरे वगैरे म्हणून. पण ना केवळ नरेंद्र मोदी अनेक वेळेला आखातात गेले, आखातातल्या देशांनी UAEनी भव्य मंदिर बांधायला परवानगी दिली आणि ते मंदिर बांधून पूर्णही झालं. त्यांना मंदिर बांधण्यामध्ये हरकत नाहीये, इकडच्या लोकांना सूर्यनमस्कार घालायला हरकत आहे, इकडच्या लोकांना वंदे मातरम म्हणायला हरकत आहे, कारण त्याच्यामुळे ते त्यांच्या धर्माच्या बाहेर आहे म्हणून. पण आखातातल्या अरबांना मंदिर बांधायलाही हरकत नाही, त्यांच्या देशामध्ये मंदिर बांधायला, हिंदू मंदिर बांधायला. म्हणजे अंबादास दानवे नितेश राणेंना सांगतायत, जे देश तेल पुरवणार नाहीत, जे देश तिथल्या भारतीयांना हकलून लावतील, त्यांनाही माहिती आहे भारतीयांना हकलून लावलं तर ते देश 2 महिन्यामध्ये तालिबानसारख्या प्रवृत्तींच्या हातात जातील. आज जवळपास प्रत्येक आखाती देशात, सौदी अरेबियाचा अपवाद वगळता, पण कतार असेल, ओमान असेल, कुवेत असेल, UAE असेल, कतारमध्ये तर स्थानिक लोकांची, कतारी लोकांची लोकसंख्या अवघी 3 का 4 लाख आहे आणि देशाची लोकसंख्या 10 लाख 12 लाखाच्या वरती. कुठून आलेले आहेत बाहेरचे लोक? बरेचसे लोक भारतातून आलेले आहेत. UAEमध्ये आणि सौदी अरेबियामध्ये 25 लाख आणि 30 लाख भारतीय, 25 लाख 30 लाख. ठीक आहे, ते सांगू शकतात की चला उद्यापासून नोकरीवरनं काढून टाकतो, सगळ्यांनी घरी जा. पण जर हे सगळे भारतीय घरी गेले तर ते देश ठप्प पडतील आणि तिथे इस्लामिक मूलतत्ववादी मुस्लिम ब्रदरहुड, इख्वान अल मुसलमीन, ते आयसिस, अल कायदा अशा प्रवृत्तीचे लोक सत्तेवर येतील, हे यांना आखाती अरब देशांना माहिती आहे. तिसरी गोष्ट सांगायचा मुद्दा म्हणून सांगतोय, जेव्हा काँग्रेसचं सरकार असायचं तेव्हा आपण सगळ्यांनी बघितलं असेल, शारजाला वगैरे क्रिकेट मॅच चालायच्या, दाऊद इब्राहिम त्या स्टेडियममध्ये बसून मॅच बघायचा. दाऊद इब्राहिम किती वेळा मी स्वतः बघितलेलं लहानपणी. आपले बॉलिवूडचे अनेक नायक नटनट्या पण त्याच्यात असायचे, पण दाऊद इब्राहिम तिथे दुबईत बसून, शारजामध्ये बसून मॅच बघायचा. हे सगळं काँग्रेसच्या काळात चालायचं. आता UAE स्वतःहून आपल्याकडे जर कोणी मूलतत्ववादी विचारसरणीचे लोक काही कारवाया करत असतील तर त्यांना स्वतःहून पकडून भारताच्या हवाले करतं, कारण भारताची ताकद तेवढी वाढलेली आहे. अंबादास दानवेंना वाटतंय नितेश राणे बोलले त्याच्यामुळे भारत रस्त्यावर येईल, पण तेव्हा भारताची अवस्था केळी विकण्याची होती, आता केळी विकायची अवस्था नाही. आणि ज्यांनी ही भाषा बोलली पाहिजे, बाळासाहेबांचे शिवसैनिक, संभाजीनगरमधले शिवसैनिक, ते जर मुसलमानांची भीती, अरबांची भीती, देशातल्या मुसलमानांची नाही अरबांची भीती नितेश राणेंना घालत असतील तर ही कुठली प्रवृत्ती याचा प्रश्न पडणं स्वाभाविक आहे. पण राहुल गांधींचं जेव्हा सरकार येईल तेव्हा देशाला अशाच विचार असणाऱ्या परराष्ट्र मंत्र्यांची गरज आहे की जे देशाचं धोरण ठरवताना आमची ताकद काय आहे त्याच्यापेक्षा आम्ही एखादी गोष्ट केली, देशाच्या हितासाठी गोष्ट केली तर पाकिस्तान काय म्हणेल, चीन काय म्हणेल, अरब काय करतील, रशिया काय करेल असा विचार करतील, तेच लोक राहुल गांधींच्या मंत्रिमंडळात सदस्य होऊ शकतील असा विचार आपल्या विरोधी पक्षनेत्यांनी नितेश राणेंना करून सांगूनही दाखवलेला आहे आणि त्यामुळे त्यांची शिफारस राहुल गांधींच्या मंत्रिमंडळात व्हावी अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.